घरफोडी साखर कारखान्यातील गन मेटल चोरट्याला अटक पंधरा लाख ब्याऐंशी हजाराचा ऐवज जाप अठरा गुन्हे उघड स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई जिल्ह्यात रात्रीच्या चोरी जनावर चोरी साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरीच्या घटना घडल्या होत्या त्यावरून विविध पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीता विरुद्ध गुन्हे दाखल झाले होते स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अमलदारांचे दोन पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता पथकाकडून गुन्ह्या संदर्भात बारकाईने तपास सुरू असताना पथकाला रात्रीच्या वेळी चोरी करणाऱ्या जनावर साखर कारखान्यातील गनमेटल वस्तू चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली ऑगस्ट एकवीस रोजी दुपारी दोन वाजता पथकांनी मुरुड येथील बायपास रस्त्यावरील रेल्वे स्टेशन चौक परिसरात सापळा लावून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेत त्याच्याकडे विचारपूस केली यात रमेश उद्धव चव्हाण राहणार राजेश नगर डोकी शिवाजी लाला काळे राहणार वाटवडा सध्या राहणार राजेश नगर डोकी असे असल्याचे सांगितले त्याच्याकडील बॅगची तपासणी केली असता बॅग मध्ये शून्य नऊ लाख पंचवीस हजार रुपये रोख मिळाले लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे भादा हद्दीतील घरफोडी जनावर चोरी तसेच साखर कारखान्याच्या गणमेटलच्या वस्तू चोरीचे पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण कासारशिरशी येथील प्रत्येकी तीन गुन्हे पोलीस ठाणे चाकूर व देवणी येथील प्रत्येकी दोन गुन्हे तर पोलीस ठाणे अहमदपूर उदगीर शहर निलंगा केल्लारी व नांदेड जिल्ह्यातील बारट पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे अठरा गुन्हे उघडकीस आले आरोपीकडून पंधरा लाख ब्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके सदानंद भुजबळ पोलीस उपनिरीक्षक राजाभाव घाडगे सफव सर्जेराव जगताप पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे रामलीग शिंदे नवनाथ हासबे राजेश कंचे प्रदीप स्वामी तुराब पठाण गणेश साठे मोहन सुरवसे रियाज सौदागर युवराज गिरी अर्जुनसिंग राजपूत सिद्धेश्वर मदने जमीर शेख महादेव शिंदे गोविंद भोसले शैलेश सुळे हरिपतंगे व्यंकटेश निटुरे प्रदीप चोपणे श्रीनिवास जांभळे महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केली आहे